सुकामेवा किंवा ड्रायफ्रूट्स यांचे सेवन करणे हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. ते पोषक तत्वांनी युक्त असतात. खजूर हा अतिशय उत्तम असा सुकामेवा आहे. खजूर हे पौष्टिक आणि ऊर्जेने भरलेले ड्रायफ्रूट आहे, जे नियमितपणे खाल्ल्यास शरीर तंदुरुस्त आणि निरोगी राहते. केवळ थंडीतच नाही तर नेहमीच निरोगी जीवनशैलीसाठी आयुर्वेदात खजूर खाण्याला आरोग्यमूल्य आहे. खजुरातील पोषक गुणधर्मामुळे खजुराला वंडर फूड असे म्हणतात. काळा खजूर खाणे हे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते. अनेक आजारावर उपचार म्हणून खजूर उपयोगी ठरतो. काळ्या खजुरातून फायबर, लोह, प्रथिने तसेच पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम, कॉपर ही खनिजे आणि व्हिटॅमिन बी मिळते. खजूर रात्रभर पाण्यात भिजवून ठेवावा आणि सकाळी उठल्यावर त्याचे सेवन केल्यास खूप फायदेशीर ठरते. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. खजूर खाल्ल्याने शरीराला तात्काळ ऊर्जा मिळते. भिजवलेल्या खजुराचे रोज सेवन केल्याने सहाय्यक पोषक तत्वे शरीराला मिळतात. यातील फ्रुक्टोज आणि ग्लुकोजमुळे शरीराला योग्य ऊर्जा मिळत राहते. त्यामुळे तुम्ही दिवसभर ऊर्जावान, उत्साही राहता. त्यामुळे थकवा आणि अशक्तपणा दूर होतो. खजुरात भरपूर प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. तसेच खजुरात गॅस्ट्रोइंटेस्टाइन संक्रमण संतुलित करणारे गुणधर्म असतात. खजूर आतड्यातील जंत नष्ट करण्यास मदत करते. त्यामुळेही पचन चांगले होते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. पोट व्यवस्थित साफ होते. खजूर खाल्ल्याने पोट भरपूर वेळ भरलेले राहते. वजन आटोक्यात ठेवण्यास खजुराचा उपयोग होतो. तसेच पोटासंबंधित कॅन्सर रोखण्यासाठीही याचा उपयोग होतो. खजुरातील अँटीऑक्सिडंट्समुळे गंभीर आजारांपासून संरक्षण होते. सुकामेव्यात खजुरात सर्वात जास्त अँटीऑक्सिडंट्स असतात. खजुरात असलेल्या फ्लेव्होनॉइड्स या अँटीऑक्सिडंट्समुळे मधुमेह, अल्झायमर यांचा धोका कमी होतो. तसेच डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते. आहारातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी खजुराचा उपयोग होतो. मधुमेहाचा त्रास असलेल्या लोकांसाठी खजुराचे सेवन करणे खूप फायदेशीर ठरते. तज्ज्ञानुसार खजूर हा थंड स्वरूपाचा असतो. जेव्हा तुम्हाला गोड खायची इच्छा असेल तेव्हा साखरेऐवजी तुम्ही खजूर खावा. खजुरात फ्रुक्टोज ही साखर असते. साखर न वापरता पदार्थांमध्ये गोडवा येण्यासाठी खजुराचा वापर आरोग्यदायी ठरतो. खजुराचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असतो.
म्हणजे खजूर खाल्ल्याने रक्तातील साखर लगेच वाढत नाही, ब्लड शुगर नियंत्रित राहते. खजुरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम सारखी खनिजे असतात. ते हाडे मजबूत करण्यास मदत करतात. तसेच सांधेदुखीपासूनही आराम मिळतो. हिरड्या मजबूत करण्यासाठी खजूर फायदेशीर आहे. खजूरमध्ये आयर्नची मात्रा खूप असते. आयर्नची कमी मात्रा शरीरात अनेक त्रासाला कारणीभूत असते, ज्यामुळे छोटा श्वास, ॲनिमिया, दम लागणे अशी लक्षणे जाणवतात. काळ्या खजुरात लोह भरपूर प्रमाणात आढळून येते. त्यामुळे रक्तातील ऑक्सिजनची पातळी वाढण्यास मदत होते. लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी, रक्त शुद्ध करण्यासाठी देखील खजूर उपयुक्त आहेत. त्यामुळे नियमित खजूर खाल्ल्याने हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. खजूर शरीरातील अशक्तपणा दूर करते. रोजच्या आहारात खजूर असल्यास ॲनिमियाचा धोका टळतो. हृदय आपल्या शरीरातील महत्त्वाचे अंग आहे. याच्या आरोग्यावर जास्त लक्ष द्यावे लागते. खजुरातील असणारे अँटीऑक्सिडंट हे आर्टरी सेल्समधून कोलेस्ट्रॉल घालवण्यास मदत करतात. खजुरात लोहाचे प्रमाण जास्त असते. तसेच खजुरामध्ये कोलेस्ट्रॉल आणि साखरेचे प्रमाण कमी असते, त्यामुळे हृदय चांगले राहते. हृदयविकाराचा झटका, पक्षाघात यांसारख्या समस्यांपासूनही खजूर संरक्षण करते. तसेच खजूर यकृताचे आरोग्यही सुधारते. खजूर रक्तदाब नियंत्रणात आणण्यासाठी मदत करते. ब्लड प्रेशर नियंत्रित करण्यासाठी मॅग्नेशियम, पोटॅशियम यांसारखी खनिजे खूप महत्त्वाची असतात, जी इतर फळांच्या तुलनेत काळ्या खजूरमध्ये मुबलक प्रमाणात असतात. खजूर खाल्ल्याने शरीरातील पोटॅशियमचे प्रमाण संतुलित राहते, त्यामुळे रक्तदाब वाढत नाही. खजूर रक्तातील खराब कोलेस्टेरॉल कमी करते आणि चांगले कोलेस्टेरॉल वाढवते. रोज सकाळी भिजवलेले दोन खजूर खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यास मदत होते. खजूर खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते. भिजवलेल्या खजुराचे सेवन करणे हे आपल्या मेंदूसाठी खूप फायदेशीर आहे. याचे सेवन केल्याने बुद्धी तीक्ष्ण होण्यास मदत होते. यामुळे तुमची कार्यक्षमताही वाढते. खजुरामध्ये व्हिटॅमिन बी असते, त्यामुळे स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. त्वचेसाठी गुणकारी. निरोगी त्वचा आणि सुंदर केसांसाठी खजूर खूप उपयुक्त ठरतात. खजुरातील क जीवनसत्वामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होते आणि ब जीवनसत्वामुळे केस गळती रोखण्यास खजुराचा उपयोग होतो. खजुराच्या नियमित सेवनाने त्वचेवरील डाग दूर होण्यास मदत होते. जास्त तहान लागण्याची समस्या यावरही खजूर फायदेशीर ठरतो. खजूर खाण्याची योग्य वेळ कोणती ते बघूयात. आपण खजूर दुधासोबत खाऊ शकतो अथवा रात्री झोपण्यापूर्वी दुधात उकळून खाऊ शकता.
तसेच तीन चार खजूर रात्रभर पाण्यात किंवा तुपात भिजवून सकाळी खाऊ शकता. याशिवाय शेक आणि स्मूदीमध्ये खजूर घालता येईल. सकाळी उठल्यावर उपाशीपोटी, संध्याकाळी स्नॅक्समध्ये, तसेच जेव्हा तुम्हाला काहीतरी गोड खाण्याची इच्छा होईल तेव्हा, तसेच तुम्हाला तुमचे वजन वाढवायचे असेल तर रात्री झोपण्यापूर्वी खजूर खावा.